स्त्रियांचा जाती व्यवस्था भक्कम करण्यासाठी कशा पद्धतीनं वापर केला गेलेला आहे हे आज आपण समजून घेणार आहे. जय भीम मित्रांनो. तथागत गौतम बुद्धांनी जी रिव्हॉल्युशन किंवा जी क्रांती केलेली होती ती क्रांती काय आहे आणि प्रतिक्रांती म्हणजे काय आहे आणि त्याचं रिलेशन आजच्या वास्तवासोबत, म्हणजे बाबासाहेबांनी एकोणीसशे छप्पनला बौद्ध धम्माचं पुनरुज्जीवन जे इथं केलेलं आहे ती दुसऱ्यांदा केलेली क्रांती आहे आणि त्या क्रांतीच्या विरोधात इथं असणारे प्रस्थापित ब्राह्मणी लोक ही प्रतिक्रांती करण्याच्यासाठी काय काय उद्योग करत आहेत हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे. उदाहरणार्थ अ ब कडचं आरक्षण आणणं किंवा ओबीसी आणि मराठा यांच्यामध्ये भांडणं लावणं, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्याच्यामुळं कुठल्याही दोन समूहाची लोक ही एकत्र गुण्यागोविंदाने नांदू नये याचे यशस्वीरित्या प्रयत्न ही ब्राह्मण करत असताना तुम्हाला दिसत आहेत. म्हणून आपल्याला आजच्या परिस्थितीला प्राचीन काळात असलेल्या समाजव्यवस्थेसोबत जोडता येण्यासाठी आपण बाबासाहेबांचं क्रांती आणि प्रतिक्रांती म्हणजेच रिव्हॉल्युशन अँड काउंटर रिव्हॉल्युशन हा ग्रंथ अतिशय महत्त्वाचा आहे हे जाणून घेणं फार गरजेचं आहे. मित्रांनो, इथं जी रानटी अवस्थेत जगणारी व्यवस्था होती किंवा जगणारा जो समाज होता त्याला सुसंस्कृत करण्याचं काम हे तथागत गौतम बुद्धांनी केलं. हे बघा, स्त्रियांना ब्राह्मणी समाज व्यवस्थेनं एक साधन म्हणून वापरलं इथं जाती व्यवस्था भक्कम करण्यासाठी. हे झालं कधी? तर जी वर्णव्यवस्था होती, जी चार वर्णांमध्ये विभागली गेलेली होती, त्या वर्णव्यवस्थेला तथागत गौतम बुद्धांनी चॅलेंज केलं आणि समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्यायाच्या आधारावरती की ब्राह्मणांचं वर्चस्व जे आहे ते इथं अबाधित राहत नाही. म्हणजे तथागत आणि तथागतांची शिकवण ही ब्राह्मणी लोकांनी जरी पचवलेली असली तरी त्यांना त्यांचा थोडासा पाठीमागचा इतिहास फ्लॅशबॅक मध्ये गेल्यानंतर दिसतो की यार आपण खूप मजेत जगत होतो. म्हणजे आपल्याला जो सन्मान मिळत होता समाजामध्ये तो आता मिळत नाही, कारण शूद्र देखील आता राजा होऊ लागला किंवा तथागत गौतम बुद्धांच्या शिकवणीमुळं किंवा तथागत गौतम बुद्धांनी सांगितलेल्या समाज व्यवस्थेमुळं लक्षात येतं की ब्राह्मणांचं अस्तित्व हे धोक्यात आलेलं आहे. यानंतर राजा सम्राट अशोकाचं राज्य येतं. एकशे चाळीस वर्ष ज्या वेळेला बौद्ध धर्माला राजाश्रय प्राप्त झालेला होता तेव्हा तर ब्राह्मण इतक्या भयानक अवस्थेत जगत होते. भयानक म्हणजे काय, त्यांचं अस्तित्व पूर्ण संपत आलेलं होतं. म्हणजे खोटं भविष्य सांगणं किंवा जादूटोणा करणं अशा पद्धतीच्या गोष्टी करायला आता कायद्यानं बंदी आणलेली होती. यामुळं पुष्यमित्र नावाचा जो ब्राह्मण व्यक्ती होता त्याने या सर्व गोष्टीचा बदला घेण्याचं ठरवलं आणि राजा सम्राट अशोकाचा जो नातू होता बृहद्रथ त्याचा धोक्याने खून केला आणि ब्राह्मण पुष्यमित्र शुंग या व्यक्तीने राजगादी मिळवली. मग आता ही राजगादी टिकवण्यासाठी, आता ही राजगादी कशासाठी मिळवली त्यांनी? राज्य करण्यासाठी मिळवलेली नाही आहे. ही जी राजगादी मिळवलेली आहे ती त्याने ब्राह्मणांचं वर्चस्व अबाधित ठेवण्यासाठी मिळवलेली आहे. आज सुद्धा तीच परिस्थिती आहे. ज्या वेळेला ही वेगवेगळ्या इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनचे घोटाळे असू देत किंवा मतदार याद्यांमध्ये घोटाळे करून ही लोक निवडून येऊ देत, ह्यांचा उद्देश आर्थिक सत्ता प्राप्त करून घेणे नाही, म्हणजे ब्राह्मणांचं वर्चस्व अबाधित ठेवणे. यासाठी ही लोक राजसत्ता मिळवतात. मग ही लोक काय काय करू शकतात आपला अस्तित्व आणि आपला सामाजिक स्तर निर्माण करून अबाधित ठेवण्यासाठी, याचं एक छोटंसं उदाहरण बाबासाहेबांनी क्रांती आणि प्रतिक्रांतीच्या ग्रंथामध्ये दिलेलं आहे. स्त्रियांचा जाती व्यवस्था भक्कम करण्यासाठी कशा पद्धतीनं वापर केला गेलेला आहे हे आज आपण समजून घेणार आहे. बघा, चार वर्णामध्ये ही विभागलेली वर्ण व्यवस्था टिकून राहण्याच्या पाठीमागचं महत्वाचं काय कारण आहे, तर उरलेल्या तीन वर्णांमध्ये ब्राह्मण सोडून उरलेल्या तीन वर्णांमध्ये कट्टर मतभेद, दुश्मनी तयार झालेली असल्यामुळे ब्राह्मणांचं अस्तित्व टिकून राहिलेलं आहे. शूद्रांनी वरच्या तीन वर्णांची सेवा करायची हे एवढं सोपं या लोकांना ठेवायचं नव्हतं. मग ह्या तीन वर्णामध्ये दुश्मनी निर्माण करून ठेवण्यासाठी काय काय करायचं आहे हे ब्राह्मणांनी कसं कसं केलेलं आहे हे तुम्हाला मी सांगतो. सतीप्रथा, बालविवाह, अशा ज्या काही पद्धती आहेत ही ब्राह्मणी व्यवस्था टिकून ठेवण्यासाठीची साधनं आहेत. हे टिकून ठेवण्यासाठी काय काय केलं ब्राह्मणांनी? आंतरवर्णीय विवाहाला बंदी आणली, तरी सुद्धा अनुलोम आणि प्रतिलोम या दोन विवाह पद्धती इथं अस्तित्वात होत्या. अनुलोम पद्धत म्हणजे काय? वरच्या वर्णाचा पुरुष आणि खालच्या वर्णाची स्त्री, आणि प्रतिलोम म्हटलं तर खालच्या वर्णाचा पुरुष आणि वरच्या वर्णाची स्त्री. मग पितृसावर्ण पद्धती आणि अनुलोम या दोन गोष्टीच्या माध्यमातून ब्राह्मणांचं अस्तित्व टिकून राहतंय. वरच्या वर्णाचा पुरुष समजा ब्राह्मण पुरुष आहे आणि शूद्र स्त्री आहे, यांचं लग्न झालं आणि यांना एक संतती निर्माण झाली, तर तिला पित्याचा वर्ण दिल्यामुळं, पित्याचा वर्ण हा अगोदरच तो ब्राह्मण असल्यामुळं म्हणण्यापेक्षा वरच्या वर्णाचा असल्यामुळं ते पवित्र या ब्राह्मणी संस्कृतीनं मांडलेलं आहे, म्हणून पितृसावर्ण पद्धतीमुळं पित्याचा वर्ण हा त्या संततीला दिला जातो आणि ब्राह्मणी व्यवस्था ही टिकून राहते. पण समजा प्रतिलोमातून जर लग्न केलं तर खालच्या वर्णाची व्यक्ती जी आहे तो पुरुष आहे आणि वरच्या वर्णाची जी आहे ती व्यक्ती स्त्री आहे. मग स्त्री ब्राह्मण आहे आणि पुरुष हा शूद्र आहे आणि यांना जर संतती दिली झाली आणि पितृसावर्ण पद्धती ही यांनीच सांगितल्यामुळं जर मानली तर पित्याचा वर्ण हा त्या संततीला दिला जाईल. पण ब्राह्मण माता काय म्हणल, ब्राह्मण स्त्री काय म्हणल, मी स्त्री जरी असली तरी वरच्या वर्णातली आहे, मी स्त्री जरी असली तरी मी वरच्या वर्णातली आहे, त्यामुळं खालच्या शूद्र व्यक्तीचा वर्ण हा माझ्या मुलाला देऊन चालत नाही, माझं रक्त पवित्र आहे. म्हणून ती काय करते, जे जी संतती निर्माण झालेली आहे त्या संततीला या वर्णव्यवस्थेत ठेवायचं नाही. मग काय करायचं, या वर्णव्यवस्थेमधून तिला बाहेर काढायचं आणि बाहेर केलेली जी वर्णव्यवस्थेतून बाहेर गेलेली जी संतती आहे तिला मात्र अवर्ण म्हणायचं, ज्याच्यामध्ये आज आपण असलेले अनुसूचित जाती जमाती भटके हे अवर्णात असलेले लोक आहोत. म्हणजे मनुला किंवा या ब्राह्मणी व्यवस्थेला आमचा जन्म हा मान्य नाही. हे अनुलोम आहे, प्रतिलोम आहे, वर्णाच्या बाहेर जातील प्रतिलोमात जन्मले तर, हे सगळं जरी ठीक असलं तरी सुद्धा या खालच्या तीन वर्णामध्ये कायमची भांडणं लागून राहण्यासाठी ब्राह्मणांनी काय केलेलं आहे हे मी तुम्हाला सांगतो. बाबासाहेबांनी या शब्दात सरळ सांगितलेलं आहे की ब्राह्मणी व्यवस्था टिकवून ठेवण्यासाठी या लोकांनी जे भांडणं लावलेले आहेत खालच्या तीन वर्णामध्ये, त्या भांडणांमधून स्त्रियांना वेश्यासारखं वागायला लावलेलं आहे या ब्राह्मणी व्यवस्थेनं. मग हे कसं झालं? तर तुम्हाला मी अनुलोम सांगितला, प्रतिलोम सांगितला, पितृसावर्ण पद्धती सांगितली. या लोकांनी मध्येच काय केलं, खालच्या तीन वर्णांमध्ये वितुष्ट निर्माण होण्यासाठी ज्या वेळेला वरच्या वर्णाचा पुरुष असल आणि खालच्या वर्णाची स्त्री असल, म्हणजेच अनुलोम पद्धतीने त्यांचा विवाह झालेला असेल, त्यावेळेला मध्येच या लोकांनी खालच्या तीन वर्णामध्ये भेदाभेद निर्माण व्हावे म्हणून मातृसावर्ण पद्धती आणली. मग तुम्ही म्हणाल आईचा वर्ण देणं त्यात वाईट काय? दादानो, आईचा वर्ण लावणं हे तुम्हाला वर वर जरी व्यवस्थित वाटत असल तरी ब्राह्मणी व्यवस्थेचा जो उद्देश आहे तो उद्देश काय आहे हे जाणून घेणं फार महत्वाचं आहे. पुरुष, क्षत्रिय पुरुष आणि वैश्य स्त्री यांचं ज्या वेळेला लग्न होईल आणि मात्र सावर्ण पद्धती असेल तर तो काय करतो? मात्र सावर्ण पद्धती म्हणजे काय? झालेली निर्माण झालेली जी काही संतती आहे ती संतती सांभाळण्याची जबाबदारी बापाची नाही. मात्र सावर्ण पद्धती ज्या वेळेला या लोकांनी आणली, संतती जी निर्माण झालेली आहे तिचा सांभाळ करण्याची जबाबदारी ही मातेवरती आली. आणि हा पठ्ठ्या जो आहे वरच्या वर्णाचा, तो आता मला लेकरं सांभाळायची जबाबदारीच जर नसल तर मी बायको तर कशाला सांभाळू?
ह्या धारणेनं वरच्या वर्णाचे पुरुष खालच्या वर्णाच्या स्त्रियांसोबत लग्न करू लागली आणि संतती निर्माण झाल्यानंतर संतती सांभाळायची जबाबदारी तर ही मातेची असल्यामुळे बाप लोक हे आता मोकाट सुटले. खालच्या वर्णातले स्त्री पुरुष सगळेच काय म्हणू लागले, वरच्या वर्णाचे लोक आमच्या स्त्रियांसोबत लग्न करतात आणि संतती निर्माण झाल्यानंतर त्यांना सोडून देतात. मग त्या प्रक्रियेमुळं, बाबासाहेबांचा शब्द आहे हा, त्या प्रक्रियेमुळं झालेल्या संततीची जबाबदारी सांभाळायची जबाबदारी ही वरच्या वर्णातली नाही, कारण मात्र सवर्ण पद्धतीमध्ये ही आईची जबाबदारी असल्यामुळे हे वरच्या वर्णातले लोक आमच्या स्त्रियांसोबत विवाह करतात आणि त्यांना सोडून देतात. म्हणून प्रत्येक वरच्या वर्णातल्या व्यक्तीविषयी खालच्या वर्णातल्या लोकांच्या मनामध्ये वितुष्ट निर्माण झालं. ते अशा पद्धतीचं वितुष्ट निर्माण झालं की त्या लोकांमध्ये पुन्हा संबंध कधीही निर्माण होणार नाहीत अशी समाज व्यवस्था इथल्या लोकांनी निर्माण केली, इथल्या ब्राह्मणी व्यवस्थेनं निर्माण केली. म्हणून मित्रांनो, आज आलेलं किंवा येऊ घातलेलं अनुसूचित जाती जमातींमधलं अबकडचं आरक्षण ही लोक आणण्याच्या पाठीमागचं काय कारण आहे, तर आज अनुसूचित जाती जमातीतले लोक आणि ओबीसी समाजातले लोक हे ब्राह्मणांच्या किंवा वरच्या वर्णाच्या लोकांच्या विरोधात एक होऊ नयेत, युनायटेड होऊ नयेत आणि या लोकांमध्ये कशा पद्धतीनं भांडणं लावता येतील. नुसता एस सी जरी असेल तरी त्याचं अबकडकरण करायचं का, तर ही एस सी लोक जरी एकत्र आली तरी आमची राज्यसत्ता ही लोक घालवू शकतात. ब्राह्मणांचं अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी जे वापरतो आहे राज्यसत्ता, ती राज्यसत्ता आमच्या हातातून जाईल. आणि या भीतीपोटी अनुसूचित जातीमध्ये तर ऑलरेडी एकोणसाठ जातींमध्ये विभाजन जरी झालेलं असलं तरी ते आपण बाबासाहेबांचे सर्व लेकरं आहोत म्हणून एकत्र येण्याचा जे प्रयत्न करत होते ते प्रयत्न देखील या लोकांनी आता हाणून पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून अबकडच्या आरक्षणाच्या माध्यमातून काय मिळेल, काय जाईल ह्या गोष्टीवरती तुम्ही चर्चा करण्याऐवजी या ब्राह्मणी व्यवस्थेनं समाजा समाजामध्ये फूट पाडण्यासाठी जे उपक्रम केलेले आहेत ते उपक्रम हाणून पाडण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला प्रयत्न करावे लागणार आहेत. मित्रांनो, माझी कळकळीची विनंती आहे, the Buddhist India या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल किंवा सबस्क्राईब करायचं राहिलेलं असेल तर खाली सबस्क्राईब नावाचं बटन दिसतं, त्याला कृपा करून प्रेस करावं. शेजारचं बेल आयकॉन देखील ऑलला सेट करून ठेवावं मित्रांनो. आणि कॉमेंटमध्ये तुम्हाला याविषयी काय काय वाटत असेल तर तुम्ही कॉमेंटमध्ये तुमच्या मताला नमूद करायला विसरू नका मित्रांनो. गाडी मला मी गाडी चालवत असताना व्हिडिओ बनवतो याची मला कल्पना आहे, पण बाबासाहेबांच्या कृपेने इतक्या प्रीमियम गाड्या आपण वापरतोय की आठ आठ एअरबॅग्सची गाडी आहे. ही बी एम डब्ल्यू माझ्याकडे आहे बाबासाहेबांच्या कृपेनं. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी एक ऑडी वापरलेली होती, ती मा-, ती सुद्धा माझीच आहे. आणि या सर्व साधनांचा वापर आपण आपल्या सुरक्षेसाठी करतो आहे आणि ही सगळीच देण ही फक्त आणि फक्त बाबासाहेबांचीच आहे मित्रांनो. आणि बाबासाहेबांना आपल्याला pay back to the society करायचं असेल तर मी कोणत्या मोड ऑफ ट्रॅव्हलने प्रवास करतो आहे याच्यापेक्षा माझ्या आज मनामध्ये काय येत आहे आणि मला ते तुमच्यासमोर व्यक्त होण्यासाठी ही योग्य जागा मला अशी वाटली. I am very much comfortable. मी खूप सेफ आहे, तुम्ही काही काळजी करू नका. चॅनलवरती व्हिडिओ आवडला तर लाईक बटन दाबायला सुद्धा विसरू नका. थांबतो मित्रांनो. जय भीम, जय बौद्ध राष्ट्र.